सांगलीमध्ये आषाढी एकादशी उत्साहात साजरी. टाळ मृदुंगाच्या गजरात अभयनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडून दिंडी संपन्न. सांगलीमध्ये आषाढी एकादशी उत्साहात साजरी होत आहे. आषाढी एकादशी निमित्त सांगलीतील अनेक विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठ्ठल रुक्मिणी यांची आकर्षक पूजा बांधण्यात आली आहे. तसेच विठ्ठल रुक्मिणी यांच्या गळ्यामध्ये तुळशीच्या माळा घालून त्यांची आराधना करण्यात येत आहे. आणि याचबरोबर सकाळी अभयनगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडून भव्य अशी दिंडी संपन्न झाली. या दिंडीमध्ये आबालवृद्ध वारकरी बालगोपाळ टाळ मृदुंगांच्या गजरात सहभागी झाले होते. आज आषाढी एकादशी असल्यामुळे सर्वच विठ्ठल भक्त हे विठुरायाच्या नामस्मरणात तल्लीन झालेले पाहायला मिळाले आणि या दिंडीमध्ये लहान मुले वारकऱ्यांच्या वेशात टाळ वाजवताना विठ्ठल नामस्मरणात गुंग झाले होते. तर महिला मुली या पारंपरिक वेशभूषेमध्ये या दिंडीमध्ये सहभागी झाल्या होत्या. ठिकठिकाणी या दिंडीचे नागरिकांकडून तसेच भक्तांकडून रांगोळ्या काढून स्वागत करण्यात आले. आषाढी एकादशी निमित्त सकाळी प्रसाद तर अनेक ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन सुद्धा करण्यात आले. सायंकाळी अनेक मंदिरामध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आले होते. मोठ्या भक्तिमय वातावरणात विठ्ठल रुक्मिणी यांच्या नामस्मरणात टाळ मृदुंगाच्या गजरात आज सर्वत्र आषाढी एकादशी उत्साहात साजरी होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.